एकच लक्ष,
प्रत्येक प्रत्येक बीजातून फुलावा फळावा वृक्ष.
एकच लक्ष.
प्रत्येक बीजातून फुलावा फळावा वृक्ष.
नमस्कार नमस्कार मंडळी, आज आपण श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी आपण आहोत. श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी आपण आज आपल्या भारतीय संस्कृतीमधले, जवळ आहे ना तुम्ही आहोत, दिसणार नाही, भारतीय संस्कृतीमधले आध्यात्मिक पर्यावरणीय वारसा असलेले दोन महत्त्वाचे वृक्ष जे आहेत त्याच्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण सुवर्ण पिंपळ या वृक्षाविषयी जाणून घेऊया. सुवर्ण पिंपळ हा वृक्ष श्री संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या संजीवन समाधी सन्निधी आहे. या वृक्षाच्या याचं जे रोपण आहे ते श्री कुबेरानं पूर्वी केलेलं आहे आणि याच वृक्षाला श्री संत ज्ञानेश्वर माऊलींच्या मातेनं अर्थात रुक्मिणी मातेनं सव्वा लक्ष प्रदक्षिणा घात घातल्या होत्या. आणि या वृक्षाचं महिमान गाताना संत नामदेव असतील, संत एकनाथ असतील, संत तुकाराम असतील, ते म्हणतात, जयाची या द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले, किंवा धन्य इंद्रायणी पिंपळाचा पार, धन्य ज्ञानेश्वर पुण्यभूमी. तर कुबेरानं जो वृक्ष लावलेला आहे त्या वृक्षाचं बीज आपण या ठिकाणी संकलित केलेलं आहे आणि हे सुवर्ण पिंपळ बीज प्रसाद आपण भारतभर हरितवारी या याच्याखाली माऊली हरित अभियान या अभियानाअंतर्गत आपण सर्वदूर करत आहोत. हे सकारात्मकतेचं बीज आहे. संत तुकाराम म्हणतात, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. याला अनुसरून हे सकारात्मकतेचं बीज आपण सर्वदूर करीत आहोत. शिवाय तुम्हाला माहिती आहे की सुवर्ण पिंपळ हा अत्यंत महत्त्वाचा पर्यावरणीय दृष्टिकोनातून देखील महत्त्वाचा वृक्ष आहे. सुवर्ण पिंपळासोबत आपण एक देववृक्ष ज्याचं नाव आहे अजान वृक्ष, ज्याला नाथ संप्रदाय, दत्त संप्रदाय आणि वारकरी संप्रदायामध्ये गोरक्षवल्ली, गोरक्षगुल्म, पूर्णधन, निधी, योगिनी, शांभवी आणि माऊलींनी ज्याचं वर्णन निगुड मठ असं केलेलं आहे. हा जो वृक्ष आहे अत्यंत सिद्ध आहे आणि चौऱ्याऐंशी सिद्ध्यांनी सिद्धित केलेली तपोभूमी अर्थात सिद्धबेट, जे पुरातन शिवपीठ आहे, म्हणजे चौऱ्याऐंशी सिद्ध्यांचा सिद्धबेटी मेळा हा सुखसोहळा काय वर्णू. त्या बेटावर असलेली जी वल्ली आहे त्याचं नाव आहे अजान वृक्ष, हा माऊलींच्या संजीवन समाधीवर आहे. या दोन्ही वृक्षांचं आपण पा देहू आळंदी ते पंढरपूर या पालखी मार्गावर माऊली हरित अभियानाअंतर्गत जे विसाव्याची ठिकाणं आहेत या ठिकाणी तर रोपण करणार आहोतच. शिवाय या विसाव्याला आपण संस्कारित नक्षत्र वन किंवा आध्यात्मिक वन देखील आपण डेव्हलप करणार आहोत. आणि याच्यासाठी विभागीय आयुक्त असतील, उपविभागीय अधिकारी असतील किंवा इथले सी ओ असतील पंढरपूरचे, शिवाय इथले पत्रकार बंधू भगिनी असतील, जनसामान्य असतील, वारकरी संप्रदाय मोठ्या प्रमाणात या अभियानाला आपल्याला सहभागी होतोय आणि सपोर्ट करतोय. महत्त्वाचं म्हणजे हा जो ज्ञानवृक्ष आहे किंवा देववृक्ष आहे याला संत नामदेव महाराज म्हणतात, अजान वृक्षाची पाने जाण, जो भक्षुन करीला अनुष्ठान, त्यासी साध्य होईल ज्ञान येथे संशय नाही. गोरक्षवल्ली सनिध्य पठणी पुण्य अगाध, सर्व सिद्धी होती साध्य प्रत्यक्ष त्या स्थळी. तर असा हा देववृक्ष याचं रोपण आपण पालखी मार्गावर केलेलं आहेतच. भारतामधली एकशे पाच आध्यात्मिक केंद्र असतील, शैक्षणिक संकुले असतील, सांस्कृतिक केंद्र असेल, अशा ठिकाणी मूळ वृक्षापासून रोपं तयार करून हे अभियान आपण सर्वदूर करत आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं, याचं आध्यात्मिक बळ तर आहेच, पण औषधी गुणधर्म देखील याच्यामध्ये प्रचंड आहेत. याच्यामध्ये न्यूरोस्टिम्युलेटर म्हणजे ब्रेन सेल ॲक्टिवेट करणारं सामर्थ्य याच्या वृक्षामध्ये आहे. ज्ञानवृद्धीसाठी हा वृक्ष अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे याचा आध्यात्मिक, पर्यावरणीय आणि धार्मिक महत्त्व लक्षात घेता या वृक्षाचं जतन संवर्धन करणं ही काळाची गरज आहे. आज मला आनंद आहे की आम्ही आम्ही सर्व सहकाऱ्यांनी, सर्व हरित वारकऱ्यांनी सन्माननीय उप सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शुभ हस्ते याला जलार्पण केलेलं आहे आणि शिवाय याच्या हरितपत्रकाचं देखील विमोचन केलेलं आहे आणि सुवर्ण पिंपळ बीज प्रसाद माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते हा सर्वदूर केलेला आहे. धन्यवाद.